नमस्कार, Naad Khula Recipesमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, मी प्लावर घेतला आहे. आज बनवणार आहे प्लावरची भाजी. आधी याला मी कापून स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, असं बारीक कट करून घेतलं आहे मी. आता याला मी थोडंसं भाजून घेऊन मग गरम पाण्यात टाकणार आहे. हे बघा, याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं आणि त्यानंतर पाण्यात टाकायचं. कधीही फ्लावर भाजून थोडंसं गरम पाण्यात टाकायचं, काही असलं तरी पण निघून जातं. तसं तर काही नाही आहे, पाहू शकता, तरीही बारीक अळ्या वगैरे असतात फ्लावरचं, त्यामुळे. हे बघा, भाजून झालं आहे आपलं. आता आपण याला पाण्यात काढतो. भाजीसाठी आपल्याला लागणारे साहित्य हे बघा, काजू घेतले, बदाम घेतले, थोडेसे तीळ, 2 टोमॅटो घेतले, 2 कांदा घेतले, लसूण, अद्रक. चला तर मग आपण तयारी करूया. याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं, त्यानंतर मिक्सर करून. हे बघा, आपण हे भिजत ठेवले आहे काजू बदाम, हेच पाणी याच्यात घालायचं आहे आणि याला भाजून घ्यायचं आहे. आणि अद्रक लसूण हे पण यातच ॲड करायचं. थोडंसं ग्रेव्हीची, फ्लावरची भाजी थोडीशी ग्रेव्ही टाईप बनवणार आहे. हे बघा, गरम झालं आहे. आता आपण याला थंड करून मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. याला थंड करून घ्यायचं आहे, मग मिक्सर करायचं. याला मिक्सर करून घेते मी. मी फ्लावर आणि थोडेसे वाटाणे मीठ घालून थोडंसं उकळून घेणार आहे.
2 माप तेल घालत आहे मी. तेल गरम झालं, मसाला घालून घ्यायचा. गॅस बारीक ठेवायचा, मसाला खाली चिपकतो. याला भाजून घ्यायचं. हा घरचा मसाला आहे, हळद, गोडा मसाला, धनापाउडर, गरम मसाला, मीठ. हे बघा, मसाला पण मस्त भाजला आहे, तेल सुटत आहे. आता आपण हे सगळं याच्यात ॲड करणार आहोत. एक 2 मिनटं याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला. याला 2 मिनटं भाजून घ्यायचं आहे मसाल्याला. हे बघा, हे पण गरम झालं आहे. हे बघा, मसाला भाजून झाला आहे. आता आपण हे फ्लावर वाटाणे टाकणार आहोत. त्याला हलवून घ्यायचं आहे. ते एक 5 मिनटं आपण याला झाकून ठेवणार आहे. त्यानंतर आपली भाजी तयार होणार.
हे बघा, भाजी तयार झाली आहे आपली. एकदम दिसायला मस्त दिसत आहे आणि खायलाही मस्त झाली आहे. तुम्ही चपातीवर, भातावर, कशावरही खाऊ शकता. हे बघा, फ्लावरची भाजी, ग्रेव्हीची भाजी फ्लावरच्या एकदम दिसायलाही खूप भन्नाट दिसायली आणि खायलाही खूप भन्नाट आहे. ट्राय करा. वरती मी थोडंसं क्रीम टाकले, माझ्याकडं होतं, तुम्ही नसेल तर नाही नका टाकू. पण हे बघा, ताट तयार केले मी, चपाती भाजी. या तर मग जेवायला. चला, तुम्ही पण अशा पद्धतीने ट्राय करा, कमेंट करा, लाईक करा. अशीच नवीन रेसिपी घेऊन मी येते पुढच्या व्हिडिओमध्ये.